या आधुनिक युगात विज्ञानाविषयी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी याच अनुषंगाने यवतमाळ येथील स्वर्गीय देवराव पाटील विद्यालयामध्ये विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या बालवैज्ञानिकांनी शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शनीमध्ये सहभागी होऊन विज्ञान प्रयोगाद्वारे वेगवेगळ्या प्रयोगाची मांडणी केली. जिल्हाभरात राबविण्यात आलेल्या शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शनी उपक्रमाच्या अंतर्गत शालेय स्तरावर विज्ञान प्रयोगाची प्रदर्शनी शाळेतील वर्ग पाच ते दहाच्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आली होती. यामध्ये वर्ग पाच ते आठ या गटामध्ये एकूण तीस प्रयोगांची मांडणी करण्यात आली होती, तर वर्ग नऊ ते दहाच्या गटातून एकूण वीस प्रयोगांची मांडणी विद्यार्थ्यांनी यावेळी केली. विद्यार्थ्यांच्या या विज्ञान प्रदर्शनीचे प्रयोग बघण्यासाठी परिसरातील भाऊराव देवराव पाटील प्राथमिक शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी प्रदर्शनीला भेट देण्यासाठी शिक्षक वृंदांसह उपस्थित झाले होते. विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन वडगाव रोड केंद्राच्या केंद्रप्रमुख शुभांगी वानखेडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या प्रयोगांची पाहणी करून त्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनीमध्ये चंद्रयान तीन, भूकंप संकेतक, नदी स्वच्छ करणारी मशीन, वॉटर सेन्सर, पाणी पातळी मापक जनरेटर मशीन, बॅटरीवरील मिक्सर, आपत्कालीन सेन्सर मशीन, कार्बन प्युरिफिकेशन असे विविध प्रयोग यावेळी प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांकडून मांडण्यात आले होते. शालेय विद्यार्थ्यांचे कौतुक होण्यासाठी प्रदर्शनीतील उत्कृष्ट प्रयोग सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमाला जिल्हा परिषद निरंतर योजनाचे उपशिक्षणाधिकारी दयाशंकर चितळकर यांची अध्यक्षस्थानी उपस्थित होती. तसेच प्रमोद हांडे, नीता हुमने, मनीषा बोंडाले यांची प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. शाळेच्या मुख्याध्यापिका आशा गिरी यांनी विज्ञान प्रदर्शनीच्या प्रयोजनाचे विवेचन प्रास्ताविकेतून यावेळी केले. शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्रीकृष्ण भटकर व ज्येष्ठ शिक्षिका विद्या चौधरी यांची सुद्धा उपस्थिती यावेळी होती.